आज आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहिलं, आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधीपासून सुरू होणार आता बांगलादेशची कांदा आयात. सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधीपासून सुरू होणार आता बांगलादेशची कांदा खरेदी. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज देशातील व राज्यातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा विचारता झालाय की अखेर कधीपासून सुरू होणार आता बांगलादेशची कांदा खरेदी, की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथे लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. मला अजून ही गोष्ट कळाली नाही की आपण या ठिकाणी व्हिडिओला लाईक करतात व त्याचबरोबर शेअर करतात, परंतु आपल्या चॅनल अनावधानानं चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून जाते. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना मी हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की कास्तकार बांधवांनो, फार मेहनतीनं व्हिडिओ निर्माण करून मी आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवत असतो आणि याच्यामुळे कुठेतरी माझी मेहनत बघून आपण सर्वांनी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यावं. याच्यामुळे नवीन व्हिडिओ निर्माण करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते. तर दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल केल्यामुळे आपल्यासुद्धा सातत्यानं नवनवीन व्हिडिओ वेळेवरती या ठिकाणी मिळत राहतात. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधीपासून सुरू होणार आता बांगलादेशची कांदा खरेदी, की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी. आपल्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता या ठिकाणी जाणून घेऊया सविस्तर वाचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, बांगलादेश हा आपल्या देशातील कांदा बाजारभावासाठी एवढा का महत्त्वाचा बनलाय ते प्रथम बघा. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो की बांगलादेश हा कांद्याची खरेदी कधीपासून सुरू करू शकतो. जर आपण बघितलं तर भारत जेवढा कांदा निर्यात करतो, जवळपास भारताचं कांदा उत्पादन किती आहे वर्षभरामध्ये भारतामध्ये कांद्याचं जे उत्पन्न होते तर ते जवळपास आपण बघितलं तर 320-330 लाख मेट्रिक टनांच्या आसपास होते.
देशामध्ये साधारणतः आपण जर बघितलं तर एक 200 लाख मेट्रिक टनच्या आसपास कांदा जो आहे तो त्या ठिकाणी आपणच यूज करतो आणि बाकी स्टोरेजमध्ये काही थोडाफार खराब होतो, हे होतं. बाकी आपण निर्यातीचा विचार केला तर आपण जवळपास एक 30 ते 35 लाख मेट्रिक टन कांदा हा निर्यात करत असतो. याच्यापैकी जर आपण बघितलं तर एकटा बांगलादेश हा 9 लाख मेट्रिक टनच्या आसपास कांदा खरेदी करत असतो आणि याच्यामुळं बांगलादेशची कांदा खरेदी पावसाळ्यात बाजारभाव वाढण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. त्याच्यामुळं सध्या आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावावरती थोडा दबाव दिसतो. आता मग साधा प्रश्न येतो की बांगलादेशची मग कांदा खरेदी कधी सुरू होणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, जवळपास सगळ्या गोष्टी फायनल स्टेजमध्ये आहे. 100% विचार केला तर त्यापैकी 92 ते 94% काम झाले, फक्त 5-6% काम शिल्लक आहे. आणि असं मानलं जात आहे की येत्या 7-8 दिवसामध्ये कांदा खरेदी बांगलादेश हा सुरू करू शकतो, मे बी 20-22 जुलैच्या आसपास. परंतु आपण जास्तीत जास्त समजा 1 ऑगस्टपर्यंतची डेडलाईन पकडली तर 1 ऑगस्टपर्यंत कांदा खरेदी ही जवळपास 100% सुरू होण्याची शक्यता आहे. आता बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली तर याचा परिणाम काय होणार? तर मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला या ठिकाणी तेजी प्रदान करणार. पण याच्यामुळे लगेच कांद्याचा बाजारभाव त्या ठिकाणी 1500 2000 5000 होणार असं होणार नाही. तर याच्यामुळे कांदा बाजारभाव आपल्याला 1 ऑगस्ट पासून जो कांदा खरेदी करून त्याच्या अलीकडे सुरू झाली तर कांद्याचा बाजारभाव कुठेतरी आपल्या ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत या ठिकाणी जो आहे तो 3000च्या प्लस जाताना दिसू शकतो. पण याच्यासाठी बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होणं अत्यंत गरजेचं आहे, ते लक्षात घ्या. कांद्याबाबतीत कोणतीही छोटी मोठी लेटेस्ट अपडेट जाणून घ्यायची असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. आणि सध्या एकच सांगतो की कोणी काही पण म्हणाल, इथला कांदा आला तिथला कांदा आला, घाई गडबडीत अजिबात कांदा विक्री करू नका, कारण कांद्याचा बाजारभाव ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात 100% वाढणार आहे. भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव हे आता कसे राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडला तेव्हा लाईक करा, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीने घेऊन येत राहील माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो. खूप खूप मनापासून आभार.